Girna varta news, सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ.
अक्कलकुव्यात आदिवासी गौरव दिन जल्लोषात साजरा. आदिवासी गौरव दिनानिमित्त अक्कलकुवा येथील महाकाली माता मंदिराच्या सभा मंडपात दोन दिवसीय विविध कार्यक्रम उत्साहात पार पडले. कार्यक्रमाला अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी अध्यक्षस्थानी होते. दोन हजार तीन पासून त्यांच्या नेतृत्वाखाली हा दिन साजरा करण्याची परंपरा सुरू आहे. कार्यक्रमाची सुरुवात ही वीर एकलव्य पुतळ्याचे विविध पूजन पुष्पार्पणाने झाली. त्यानंतर महाकाली माता मंदिरात ह्या मोगी मातेचे पारंपरिक अन्नधान्य पूजन झाले. प्रमुख पाहुण्यांनी मार्गदर्शन करताना आमदार आमशा पाडवी यांनी आदिवासी बांधव हा निसर्गपूजक असून जल, जमीन, जंगल संवर्धनाची जबाबदारी सर्वांनी घ्यावी, तसेच आदिवासी कलाकारांना आपली कला प्रदर्शित करण्यासाठी व्यासपीठ मिळावे यासाठी आवश्यक असल्याचे सांगितले. कार्यक्रमात जी डी पाडवी, वसंत वसावे, पृथ्वीसिंग पाडवी, माजी समाज कल्याण मंत्री शंकर पाडवी, ॲडव्होकेट एल एम पाडवी, कान्हा नाईक, किसन महाराज, कत्तू सौंदाणे, रवींद्र पाडवी, विश्वास मराठे, रवींद्र चौधरी, कपिलदेव चौधरी, डिंपल चौधरी, विनोद वळवी, राजेंद्र वसावे तसेच अनेक मान्यवर, आदिवासी कलाकार, शालेय विद्यार्थी समाज व मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेनंतर अक्कलकुवा शहरातून पारंपरिक ढोल, तुरे, पाव पावा, बासरीच्या ठेक्यावर स सवाद्य स- सांस्कृतिक रॅली काढण्यात आली. आदिवासी बांधव पारंपरिक पेहरात मोठ्या जल्लोषात सहभागी झाले. सोंगाड्याच्या पथकाच्या सहभागामुळे रॅलीला विशेष आकर्षक प्राप्त झाले. Girna varta न्यूजसाठी प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
आपकी जय आणि जय आदिवासी. जो आमा जो गुरु बांधव ओबीसी.